आठ आठ दोन हजार चोवीसचे बाजारभाव पाहूया. कलिंगड दहा ते बारा रुपये, बटाटा सत्तावीस ते तीस रुपये, भेंडी पस्तीस ते चाळीस रुपये, गवार नव्वद ते शंभर रुपये, टोमॅटो पंधरा ते बावीस रुपये, वाटाणा पंच्याऐंशी ते नव्वद रुपये, घेवडा पंचेचाळीस ते पन्नास रुपये, दोडका तीस ते चाळीस रुपये, मिरची पस्तीस ते चाळीस रुपये, भोपळा दहा ते पंधरा रुपये, काकडी अठरा ते वीस रुपये, कारले तीस ते चाळीस रुपये, डांगर सात ते आठ रुपये, फ्लावर पंधरा ते अठरा रुपये, कोबी दहा ते सोळा रुपये, वांगे पंचेचाळीस ते पन्नास रुपये, ढोबळी तीस ते पस्तीस रुपये, तोंडली तीस ते चाळीस रुपये, बीट दहा ते बारा रुपये, शेवगा साठ ते सत्तर रुपये, घोसाळी पस्तीस ते चाळीस रुपये, कोथिंबीर आठ ते दहा रुपये जोडी, मेथी दहा ते बारा रुपये जोडी, शेपू सहा ते आठ रुपये जोडी, बीन्स पन्नास ते पंचावन्न रुपये, स्वीटकॉर्न पंधरा ते सतरा रुपये, पपई तीस ते पस्तीस रुपये, लिंबू तीस ते पन्नास रुपये, भुईमुग शेंग साठ ते सत्तर रुपये, ड्रॅगन फ्रूट ऐंशी ते शंभर रुपये, कढीपत्ता वीस ते तीस रुपये, गाजर तीस ते पस्तीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.